चिकन बनवण्याची प्रत्येकाची पद्धत वेगळी असते, प्रत्येकाचे मसाले वेगळे असतात, पण एकदा ह्या माझ्या पद्धतीने चिकन बनवून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. मी इथे अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलं आहे. जाड बुडाच्या कढईमध्ये दोन मोठे चमचे तेल घेतलं, त्यामध्ये एक छोटा कांदा बारीक चिरून टाकला. कांदा चांगला मऊ झाल्यावर गॅस कमी करून त्यामध्ये एक चमचा हळद आणि एक चमचा मीठ घातला आहे. कांद्यामध्ये मीठ आणि हळद मिसळून घेतलं आणि लगेचच मी त्यामध्ये चिकन घातलं आहे. चिकन घातल्यानंतर दोन ते तीन मिनिटांसाठी आपल्याला हे परतून घ्यायचं आहे, त्यामुळे चिकनला हळद आणि मीठ छान व्यवस्थित लागेल. आता हे चिकन पाणी न घालता आपल्याला मंद गॅसवर पाच मिनिटं शिजवायचं आहे. त्यासाठी मी कढईवर एक ताट ठेवलं, त्याच्यामध्ये एक ग्लास पाणी घातलं आहे. आता पाच मिनिटं झाली आहेत. आपण झाकण काढून पाहिलं तर चिकनला छान पाणी सुटलं आहे. ताटामध्ये जे पाणी होतं ते गरम पाणी आता मी चिकनमध्ये घालणार आहे. जर तुम्ही ताटामध्ये पाणी नसेल ठेवलं तर वेगळं पाणी गरम करून घालू शकता. पुन्हा मी कढईवर ताट ठेवून त्यामध्ये पाणी घालून घेतलं. आता मंद गॅसवर हे चिकन आपल्याला शिजू द्यायचं आहे. चिकन शिजेपर्यंत आपण मसाला तयार करून घेणार आहोत. त्यासाठी दोन चमचे पांढरे तीळ, एक चमचा जिरं, दोन चमचे किसलेलं सुकं खोबरं एकत्र करून घेतलं. हे सर्व कढईमध्ये घेऊन थोडं गरम करून घेतलं. आपल्याला हे भाजायचं नाहीये, फक्त गरम करून घ्यायचंय. आता त्यामध्ये सात ते आठ लसूण पाकळ्या, आलं आणि कोथिंबीर मिसळून मिक्सरला बारीक करून घ्यायचे. सुरुवातीला पाणी न घालता बारीक करायचं आणि मग त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं, त्यामुळे मसाला छान बारीक वाटला जातो. आता चिकन शिजलं का ते पाहू. चिकन शिजायला ठेवून जवळजवळ वीस मिनिटे झाली आहेत.
चिकन अगदी व्यवस्थित शिजलं आहे. आता यामध्ये मी मसाले घालून घेणार आहे. त्यासाठी मी एका कढईमध्ये दोन मोठे चमचे तेल गरम करून घेतलं. त्यामध्ये एक वाटी बारीक चिरलेला कांदा घातला. एक ते दोन मिनिटांसाठी कांदा चांगला परतून घेतला. आता गॅस कमी करून मी एक छोटा चमचा हळद आणि तीन मोठे चमचे कांदा लसूण मसाला घातला. फक्त अर्धा मिनिटांसाठी तेलामध्ये हा मसाला मिसळून घेतला आणि त्यामध्ये जे आपण वाटण केलं होतं ते वाटण घातलं. हे वाटण आपल्याला दोन मिनिटांसाठी चांगलं परतून घ्यायचं आहे. मसाले करपू नयेत म्हणून मी यामध्ये अर्धी वाटी गरम पाणी घातलं. चिकन शिजताना आपण जे ताटामध्ये पाणी ठेवलं होतं ते गरम पाणी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन यामध्ये मिसळलं. मसाल्यामध्ये गरम पाणीच घालायचं आहे, थंड पाणी घालायचं नाही. आता यामध्ये मी अर्धा चमचा मीठ मिसळलं. हे मीठ मी मसाल्यांसाठी घालते. सुरुवातीला चिकन शिजताना मी मीठ घातलं होतं. तुम्हाला जर आत्ता मिठाचा अंदाज आला नाही तर चिकन शिजल्यानंतर त्याची चव बघून मीठ घालू शकता. हा मसाला आपल्याला मंद गॅसवर तीन ते चार मिनिटांसाठी सगळीकडून तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. मसाल्याला सगळीकडून तेल सुटायला सुरुवात झाली आहे. आता त्यामध्ये मी चिकन घालून घेणार आहे. चिकन घातल्यानंतर मसाला आणि चिकन व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे. आता हे चिकन झाकण ठेवून पाच ते सात मिनिटांसाठी मंद गॅसवर शिजू द्यायचं आहे. झाकण पूर्ण पॅक ठेवायचं नाही, असं थोडंसं पोकळ ठेवायचं. आता पाच मिनिटं झाली आहेत. आपण झाकण उघडून पाहू. मस्त झणझणीत रस्सेदार चिकन तयार आहे. आता पुन्हा कढईवर झाकण ठेवून गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि हे चिकन पाच मिनिटं असंच मुरू द्यायचं आहे.
गॅस बंद करून आता पाच मिनिटं झाली आहेत. चिकनची ग्रेव्ही पहिल्यापेक्षा थोडी घट्ट झाली आहे. बघूनच तोंडाला पाणी सुटेल असं हे मस्त झणझणीत चिकन खाण्यासाठी तयार आहे. हे मसाला चिकन बनवताना फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवायची, की पूर्ण वेळ गॅस हा मंदच असला पाहिजे. मंद गॅसवर चिकन छान शिजतं आणि त्याची चव मसाल्यामध्ये छान उतरते. पंचवीस ते तीस मिनिटांमध्ये हे चिकन तयार होतं. एकदा नक्की करून पहा. आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. धन्यवाद.